प्रार्थनेमध्ये हे बळ होतं. विवेक, गांधींच्या प्रार्थनेमध्ये बळ होतं. गांधींनी आपली एक शस्त्र शोधून काढलेली आहेत. गांधीचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य असं दिसतंय की गांधी हे लढाऊ होते, लढवय्ये होते, पण त्यांचा लढा पण त्यांचा होता, लढ्याची शस्त्र पण त्यांनी स्वतः सिद्ध केलेली होती. कसं बघताय?
गांधीजींच्याकडं गांधीजींचा अभ्यास करत असताना प्रामुख्यानं ज्यावेळी आपण गांधीजी ख खरोखर अभ्यास होतो त्यावेळी तो आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला दिसून येतो. अगदी गांधींनी काँग्रेसचं जरी शिबिर जरी घेतलं तरी मोठ्या मोठ्या नेत्यांना त्यांनी साधी साधी कामं सांगितलेली, त्यांना श्रमप्रतिष्ठा शिकवली होती. त्यामध्ये एकानं विचारलं की एवढ्या मोठ्या नेत्यांना तुम्ही कसं काय सारखी किरकोळ कामं सांगताय, कळतंय का नाही या व्यक्तीला, असा प्रश्न विचारलेला. त्यावेळी एकानं उत्तर तिथंच दिलेलं की भाजी खाताना कशी वाटते तर चांगली वाटते, तर मग चिरताना का वाटत नाही चांगली. तसंच आमच्या जीवनात सुद्धा, आमच्या ऑफिसमध्ये सुद्धा आम्ही वागत असताना पाणी आम्ही गार पिताना मला चांगलं वाटते, कारण ते पाण्याचा कॅन ठेवत असताना वाईट वाटते. म्हणून आज आम्ही सुद्धा आमच्या जीवनामध्ये उतरवतो स्वतः ते श्रमप्रतिष्ठा काय आहे ते आम्ही वागत असतो. असा श्रमप्रतिष्ठा सांगणारा महात्मा फक्त आम्हाला श्रमप्रतिष्ठा सांगत नाही, तर मोठ्या मोठ्या ज्यांचं स्वराज्य जगामध्ये होतं त्या इंग्लंडच्या सेनापतीला म्हणजे लॉर्ड माउंट बॅटनना पण त्यांनी अशाच साधेपणाची शिकवण त्यांनी दिली. म्हणून महात्मा गांधींच्या ह्या गोष्टीबद्दल त्यांनी सुद्धा त्यांना सॅल्यूट, नतमस्तक झालेले आहेत. अगदी आईन्स्टाईन सारखा मोठा मोठा शास्त्रज्ञ सुद्धा म्हणतो की असा महात्मा या भूमीवरती होऊन गेला, असा येणाऱ्या पिढ्यांचा विश्वास बसणार नाही. दुःख या गोष्टीचं होतंय की फक्त हा महात्मा आपल्या इथं जन्माला आला आणि पिकतं तिथं किंमत नसतं, त्याप्रमाणे आपल्या इथं त्या महात्म्याची योग्य किंमत झालेली नाही. ती जाणून घेण्यासाठी आम्ही या शिबिरात आली एकत्र आलेलो आहोत.
ऋषिकेशला परत काहीतरी बोलायचं. ऋषिकेश.